नमस्कार, मी आंदे रत्नदीप. आज मी माधवी मोतलिंग यांची एक कविता सादर करण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे उंबरठा. उंबऱ्याशी बांधते नाते होईल का माझा गुन्हा, उंबऱ्याशी बांधते नाते होईल का माझा गुन्हा, तूच दिले हे दान पदरी सांगना आई पुन्हा. रस्ता सुखाचा आहे कुठे, रस्ता सुखाचा आहे कुठे, वळणावरती दुःख भेटे, तुझ्या माझ्यात अंतर पडे, चालताना येतात काटे. नको मनाची ग्वाही अशी, नको मनाची ग्वाही अशी, नको संसाराची घाई अशी, दे हात हाती अखेरीस तुझा, विसावेल जीव उंबऱ्यापाशी. चिंता अशी दूर जाता, चिंता अशी दूर जाता, धमन्यातून प्रवाह होता, अलेख मनाचा टिपू कागदावर, खेळ माझा माझा राहता. सारे विश्व गोड असे, सारे विश्व गोड असे, तुझ्या संसाराची ओढ दिसे, ऊन सावलीच्या खेळात हा उंबरठा बघ विठ्ठल वासे, उंबरठा बघ विठ्ठल भासे, उंबरठा बघ विठ्ठल भासे. धन्यवाद.